श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. होळी हा सण आता जवळ आलेला आहे आणि 24 मार्चला या वर्षीची म्हणजे 2024ची होळी असणार आहे. या वर्षीची पौर्णिमा तिथी जी आहे तर ती 24 मार्चला सकाळी 9 वाजून 54 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 25 मार्चला दुपारी 12 वाजून 29 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे होळी हा सण जो आहे तर तो रविवारी 24 मार्चला साजरा केला जाणार आहे आणि हिंदू पंचांगानुसार फाल्गुन पौर्णिमा जी असते तर हीच असते होळीची पौर्णिमा आणि याच दिवशी आपण होळीची पूजा करत असतो, होळी हा सण साजरा करत असतो आणि या होळी या सणालाच होलिका दहन तर असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी होळीची पूजा केली जाते, होळी पेटवली जाते, त्याप्रमाणेच बरेचसे उपायसुद्धा केले जातात. होळीची रात्र जी आहे तर ती सिद्धीची रात्र मानली जाते. या दिवशी आपण जर काही उपाय केले तर हा दिवसच असा आहे की म्हणजे होळी जी आहे तर हा दिवसच असा मानला जातो की या दिवशी जे काही वाईट आहे तर त्याचा नाश करायचा असतो, जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट करायची असते. आणि याचसाठी आपल्याला जर काही बाहेरची बाधा असेल किंवा घरामध्ये सततचं आजारपण असेल, घरामध्ये खूप नकारात्मकता आहे, लहान मुले सतत चिडचिड करतात, ऐकत नाहीत, किरकिर करत असते, त्यांची अभ्यासामध्ये प्रगती नाही किंवा आपल्या घराची प्रगती होत नाही, घराला नजरदोष आहे, तर या सर्व ज्या गोष्टी घडतात तर ती जेव्हा आपल्या घरामध्ये नकारात्मकता जास्त प्रमाणामध्ये होत असते तर तेव्हा घडायला सुरुवात होत असते. आणि म्हणूनच ही नकारात्मकता कमी व्हावी, ती नष्ट व्हावी यासाठी या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती एक चिन्ह आहे तर ते काढायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे हे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. होळीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही थोडंसं गंगाजल किंवा थोडीशी चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने तुम्ही आंघोळ करू शकता किंवा तुम्ही थोडेसे काळे तीळ जरी टाकले तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर तुम्हाला तुमचा मुख्य दरवाजा जो आहे तर तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. स्वच्छ कापड घ्या, ते थोडंसं नॉर्मल ओलं करून घ्यायचं आहे आणि मुख्य दरवाजा आपल्याला पुसून घ्यायचा आहे. यानंतर आपला जो उंबरठा आहे तर तो उंबरठा सुद्धा व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद थोडंसं त्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे, त्यामध्ये तुम्ही थोडंसं गुलाबजल अत्तरसुद्धा टाकू शकता आणि हळद आणि गोमूत्र असं मिश्रण करून तुम्हाला उंबरठा जो आहे तर त्याला लेपन करायचं आहे.
हळदीचं लेपन जेव्हा आपण आपल्या उंबरठ्याला करत असतो तेव्हा उंबरठ्यामधून आतमध्ये नकारात्मकता येत नाही. त्याप्रमाणेच हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला प्रिय आहे. माता लक्ष्मीला सुद्धा ती आपल्याकडे आकर्षित करत असते. यासाठी आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्ही दोन्ही बाजूला रांगोळीच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे जर साचा असेल तर लक्ष्मीची पावले सुद्धा काढू शकता. यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती एक चिन्ह काढायचं आहे. यासाठी तुम्हाला हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून ती हळद जी आहे तर ती तुम्हाला ओली करून घ्यायची आहे किंवा तुम्ही कुंकू घेऊ शकता. हळद घ्या किंवा कुंकू घ्या किंवा दोन्ही जरी तुम्ही मिक्स करून घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि याचा वापर करून आपलं जे करंगळी शेजारचं बोट आहे ज्याला आपण अनामिका म्हणतो तर त्या अनामिकेने आपल्याला या आपल्या मुख्य दरवाजाच्या बरोबर मध्यभागी वरच्या बाजूला आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक हे चिन्ह काढताना त्या स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला आपल्याला दोन उभ्या रेषा सुद्धा काढायच्या आहेत आणि त्या स्वस्तिकमध्ये 4 टिंब तर हे सुद्धा आपल्याला आवर्जून द्यायचे आहेत. जेव्हा आपण स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला दोन उभ्या रेषा काढत असतो तर त्या काढताना आपण बऱ्याच वेळेला वरून खाली तर अशा सहजपणे ओढत असतो, परंतु त्या अशा न काढता खालून वरच्या दिशेने अशा पद्धतीने काढायच्या आहेत. या ज्या रेषा आहेत तर त्या आपल्या घराची प्रगती दर्शवतात, म्हणजेच खालून वरच्या दिशेने आपल्या घराची प्रगती होत आहे, म्हणून आपल्याला या रेषा काढताना खालून वरती तर अशा काढायच्या आहेत. स्वस्तिक चिन्ह काढून झाल्यानंतर आपल्याला या स्वस्तिकला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे आणि धूप दीपाने ओवाळायचं आहे. अशा प्रकारे स्वस्तिकची पूजा करायची आहे. स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र असे चिन्ह मानले जाते. हे एक मांगल्याचे प्रतीक सुद्धा मानले जाते आणि त्यासोबतच स्वस्तिक या चिन्हामध्ये बऱ्याच देवदेवतांचा सुद्धा वास आहे. विष्णू आहेत, शिवशंकर आहेत, पार्वती, गणेश, ब्रह्माजी तर अशा सर्व देवदेवतांचा वास सुद्धा या स्वस्तिक चिन्हामध्ये असल्यामुळे या स्वस्तिक चिन्हाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर अशा प्रकारे आपल्या मुख्य दरवाजावरती हे स्वस्तिक चिन्ह काढून झाल्यानंतर आपल्याला अजून एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आपल्याला 11 आंब्याची पाने घ्यायची आहेत. आंब्याची पाने घेताना ती व्यवस्थित देठ असलेली, हिरवीगार, तुटलेली वगैरे नसावीत अशी 11 आंब्याची पाने घ्या आणि तुम्हाला ओल्या कुंकवाच्या साहाय्याने या आंब्याच्या पानांवरती स्वस्तिक हे चिन्ह बनवायचं आहे आणि या पानांचं आपल्याला तोरण बनवायचं आहे. या पानांमध्ये तुम्ही झेंडूच्या फुलांचा सुद्धा वापर करू शकता आणि असं एक तोरण तयार करून आपल्याला ते आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. आंब्याचं जे तोरण आहे तर हे तोरण सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये येणारी जी नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते. घरामध्ये जी काही वाईट शक्ती येत असते किंवा चांगली शक्ती येत असते तर ती मुख्य दरवाजातूनच प्रवेश करत असते. म्हणून आपल्याला या गोष्टी आपल्या मुख्य दरवाजावरतीच करायच्या आहेत.
आणि हे आंब्याचं जे तोरण आहे तर ते तुम्हाला जर लावणं शक्य नसेल, आंब्याची पाने मिळाली नाहीत तर तुम्ही अशोकाच्या पानाचा सुद्धा वापर करू शकता. अशोकाची पाने घेऊन त्यावरती स्वस्तिक चिन्ह तयार करून त्याचं तोरण बनवून तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाला लावू शकता. आणि जेव्हा हे तोरण सुकेल 4 ते 5 दिवसानंतर तेव्हा तुम्ही ते काढून टाकू शकता आणि त्यानंतर तुम्ही नवीन सुद्धा लावू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. मुख्य दरवाजाला आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण सुद्धा लावायचं आहे. आणि संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला डावीकडे आणि उजवीकडे आपल्याला 2 दिवे लावायचे आहेत आणि आपल्याला त्या दिव्यामध्ये एक वस्तूसुद्धा टाकायची आहे. तुम्हाला हे जे दिवे घ्यायचे आहेत तर ते मातीचे दिवे घ्या किंवा तुम्ही इतर कोणतेही दिवे घेऊ शकता. यामध्ये आपल्याला कलाव्याची म्हणजे जो रक्षासूत्राचा धागा आहे त्याची वात बनवायची, ती वात घालायची आहे आणि तुम्ही तुपाचा वापर करू शकता किंवा तेलाचा केला तरी चालेल. शक्य असेल तर तुपाचाच वापर करा, कारण तुपाचा दिवा माता लक्ष्मीला प्रिय आहे. आणि दोन्ही बाजूला हे 2 दिवे ठेवायचे. दिवे ठेवताना दिव्याखाली थोड्याशा अक्षता किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या. यानंतर हे जे दिवे आहेत तर ते प्रज्वलित करायचे. दिव्याच्या वातीची दिशा उत्तर दिशेला करायची, कारण आपण माता लक्ष्मीसाठी हा उपाय करत आहोत. आणि यानंतर या दिव्याला प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये 2-2 लवंगा टाकायच्या आहेत. त्यासोबत तुम्ही एक एक हिरवी वेलची सुद्धा टाकू शकता. लवंग, वेलची या ज्या गोष्टी आहेत तर त्या माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात. आणि यानंतर दिव्याला सुद्धा हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून दिव्याची पूजा करायची आहे. अशा प्रकारे मुख्य दरवाजात आपण जेव्हा या सर्व गोष्टी करत असतो तर तेव्हा माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरातील जे काही प्रॉब्लेम आहेत, समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात.